खरं तर पूर्वी जी मेनार्क म्हणजे पहिली पाळी यायची त्याचं जे वय होतं साधारणतः 12 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंत होतं. पण अलीकडे आता OPDमध्ये बऱ्याच मुली अशा येत आहेत की अगदी 10व्या वर्षी देखील त्यांना पाळी आलेली आहे. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. याच्यामध्ये जे स्त्रीच्या शरीरामध्ये महिन्याला जे स्त्रीबीज तयार होत असतं ते स्त्रीबीज तयार होत नाही. याचं कारण असतं हॉर्मोनल इम्बॅलन्स. त्यामुळे ते स्त्रीबीज न फुटता तसंच अंडाशयामध्ये राहतं आणि मल्टिपल सिस्ट तयार होतात, यालाच PCOD म्हणतात. खरं तर आम्ही ॲडवाईस करतच नाही. तुमची नैसर्गिक सायकल ही नैसर्गिक राहावं याच्यावरच आमचा भर असतो. पण अगदीच जर पाळी लांबवण्यासाठी तुम्हाला गोळी घ्यायचीच झाली तर ती कुणीतरी मैत्रिणीने सांगितलं आहे किंवा परस्पर मेडिकलमध्ये जाऊन न घेता ती डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलेलीच बरी. खरं तर प्रेग्नन्सीमध्ये साधारणतः ज्यांचं वजन नॉर्मल आहे त्यांचं 10 किलोने थ्रूआउट प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढायला पाहिजे. जे ओबीज आहे त्यांचं 7 ते 8 किलोने ऑन अन ॲव्हरेज वजन वाढलं पाहिजे आणि ज्या अंडरवेट आहे त्यांचं 10 ते 12 किलोने थ्रूआउट प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढायला पाहिजे. खरं तर किशोरवयीन मुलींमध्ये जे हॉर्मोनल बदल घडतात आहे याचं कारणच आहे त्यांची चुकीची लाईफस्टाईल, त्यांचं वाढलेलं वजन. खूप उशिरा लग्न केल्यामुळे स्त्रीबीजाचा साठा देखील संपतो आणि योग्य प्रेग्नन्सी राहायला जो काळ असतो तो घालवल्यामुळे प्रेग्नन्सी देखील राहत नाही आणि इन्फर्टिलिटी डेव्हलप होऊ शकते. खरं तर महिलांनी स्वस्तन परीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. शक्यतो पाळी झाल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी हे स्तन परीक्षण करावं. महिन्यातनं एकदाच करावं, शक्यतो आरशासमोर उभं राहून करावं.
नमस्कार, HealthVibeMediaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर योगिता मॅडम. चला तर त्यांच्याबद्दल जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर योगिता रोहगले, पिंपळे गुरव इथे गेली 15 वर्ष स्त्रीरोगतज्ञ म्हणून माझं काम पाहते. आज सचिनने मला त्याच्या HealthVibeMedia या प्लॅटफॉर्मवर स्त्रियांच्या आरोग्याशी निगडीत प्रश्नांचं समाधान करण्यासाठी बोलवले, त्यासाठी त्याचं मनापासून धन्यवाद.
आपल्या देशामध्ये मासिक पाळीचं वय खूप कमी होत चाललेलं आहे, ह्यासाठी तुम्ही पालकांना काय सल्ला द्याल?
खरं तर पूर्वी जी मेनार्क म्हणजे पहिली पाळी यायची त्याचं जे वय होतं साधारणतः 12 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंत होतं. पण अलीकडे आता OPDमध्ये बऱ्याच मुली अशा येत आहेत की अगदी 10व्या वर्षी देखील त्यांना पाळी आलेली आहे. खरं तर याचं कारण म्हणजे आजकाल जी लाईफस्टाईल बदललेली आहे, वजन वाढते आत्ता मुलींचं, जंक फूड, फास्ट फूड त्यांच्या खाण्यामध्ये खूप जास्त आहे, याच्यामुळे फॅट वाढत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळेच हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन पाळी लवकर येत आहे. याच्याबरोबर काही मेडिकल कंडिशनमध्ये देखील पाळी लवकर येते, जसे हॉर्मोनल इम्बॅलन्स.
मला आठवतं OPDमध्ये अगदी 5 वर्षाची एक मुलीला घेऊन आई आली होती की तिला पिरियड्स आलेले आहेत. ज्यावेळेस आम्ही तिचे ब्लड इन्व्हेस्टिगेशन केले तेव्हा ते लक्षात आलं की तिला सिव्हिअर हायपोथायरॉइडिझम आहे आणि त्यामुळे तिला लवकर पाळी आली. म्हणजेच काय, हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे देखील पाळी लवकर येऊ शकते. तसेच ॲड्रेनल हायपरप्लाझिया असेल किंवा पिट्युटरी ग्लँड ट्यूमर असेल, या काही मेडिकल कंडिशनमध्ये देखील पाळी लवकर येऊ शकते. तर खूप लवकर जर पाळी येत असेल तर पालकांनी स्त्रीरोगतज्ञांना जाऊन भेटणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि पालकांना जर सांगायचं असेल तर मी हेच सांगेल की त्यांनी आपल्या पाल्याकडे तो काय खातोय काय नाही खातोय, त्यांना खाण्याच्या बाबतीत संस्कार देणं पण तितकंच गरजेचं आहे. जसं आपण हे करू नको ते करू नको सतत सूचना देत असतो, तसंच त्यांनाही मैदानी खेळ खेळण्यासाठी उद्युक्त करणंही खूप गरजेचं आहे. व्यायाम, योगासनं याचा महत्त्व त्यांना पटवून देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांच्याशी मैत्री करणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या लाईफमध्ये काही स्ट्रेस आहे का, काही तणाव आहे का, हे बघणं देखील गरजेचं आहे. चौरस आहार कसा असेल याच्यावर लक्ष द्यावं आणि जंक फूड, फास्ट फूड कमी करावं.
जसं मॅडमने सांगितले तसं आपण प्रत्येक आपल्या मुलांची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. PCOD म्हणजे काय?
PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. याच्यामध्ये दर महिन्याला स्त्रीच्या शरीरामध्ये जे स्त्रीबीज तयार होतं ते तयार होत नाही, कारण हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेलं असतं. आणि हे किंवा काहींच्या अंडाशयामध्ये ते स्त्रीबीज तयार होतं पण ते फुटत नाही, यामुळे त्या अंडाशयामध्ये वेगळे वेगळे मल्टिपल सिस्ट तयार होतात. यालाच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असं म्हटलं जातं. यामुळे पाळी रेग्युलर येत नाही, कधी कधी यामुळे इन्फर्टिलिटी देखील डेव्हलप होऊ शकते.
आपण बघतो की PCODमध्ये मुलींच्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात किंवा हनुवटीवर केस येतात किंवा माथ्यावरचे केस कमी होतात, ह्याची काय कारणे आहेत?
खरं तर PCODचं कारणच आहे हॉर्मोनल इम्बॅलन्स. याच्यामध्ये अँड्रोजनचे लेवल्स वाढतात, म्हणजे पुरुषी हॉर्मोनचं प्रमाण थोडंसं वाढतं. याच्यामुळे स्किनवर ज्या काही तैलीय ग्रंथी आहेत त्या ॲक्टिवेट होतात आणि त्यामुळे पिंपलचं प्रमाण वाढतं. आणि याच अँड्रोजन लेवल्स वाढल्यामुळे चिनवर जे जिथे रिसेप्टर आहेत तिथं केसांचं प्रमाण वाढतं आणि माथ्यावरचे केस कमी होतात.
ओके. PCODमध्ये स्त्रियांनी कोणती काळजी घेतली पाहिजे?
PCODमध्ये वाढण्याचं खरं तर मेन कारण असतं वजन वाढणं. त्यामुळे जितकं वजन तुम्हाला संतुलित ठेवता येईल त्याच्यावर जास्त भर दिला पाहिजे. फास्ट फूड, जंक फूड हे कमी घेतलं पाहिजे. मानसिक तणाव हा कमी राहिला पाहिजे. योगासनं, व्यायाम, मेडिटेशन याच्याने तो ताण कसा कमी राहील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. रात्रीचं जागरण करणं हे टाळावं. भरपूर पाणी प्यावं. 7-8 तास शांत झोप घ्यावी. यामुळे तुमचं बॉडीतलं जे हॉर्मोनचं प्रमाण आहे ते नॉर्मल राहून तुमचं PCOD देखील कमी राहतं.
मासिक पाळी उशीर येण्याची काय कारणे असू शकतात?
बऱ्याच जणांना वाटतं फक्त PCODमध्येच मासिक पाळी अनियमित होते, तसं नाही, तर काही हॉर्मोन इम्बॅलन्स झाल्यामुळे देखील पाळी अनियमित होते.
हो.
तुमचं वजन फ्लक्च्युएट झालंय याने देखील पाळी मागे पुढे येऊ शकते. शरीरामध्ये जर रक्ताचं प्रमाण कमी झालं असेल, ज्याला ॲनिमिया म्हणतो, त्यामुळे देखील पाळी ही मागे पुढे होऊ शकते. थायरॉइड हॉर्मोन, प्रोलॅक्टिनसारख्या हॉर्मोनच्या कार्यामध्ये जर काही बिघाड झाला त्याच्यामुळे देखील पाळी मागे पुढे होते. माझ्याकडे एक्झामच्या पिरियडमध्ये काही मुली येतात, त्यांना स्ट्रेस वाढलेला असतो.
हो.
त्या काळामध्ये देखील बऱ्याच स्टुडंटच्या पिरियड्समध्ये चेंजेस झालेले दिसतात.
हो.
कारण स्ट्रेस हा मानसिक असो किंवा शारीरिक असो, याच्यामुळे देखील पाळी मागे पुढे होऊ शकते. गर्भाशयामध्ये काही इन्फेक्शन असेल, गर्भाशयाला काही गाठी असतील, अंडाशयाला काही गाठी असतील, याच्या लक्षणांमध्ये देखील पाळी मागे पुढे झालेली आपल्याला आढळते. पेरीमेनोपॉझल फेजमध्ये म्हणजे जेव्हा पाळी जायला लागलेली असते स्त्रियांची, तेव्हा देखील ती मागे पुढे झालेली आपल्याला आढळते. तसेच काही स्त्रिया हे अल्कोहोल खूप घेतात किंवा स्मोकिंग करतात, अशा स्त्रियांमध्ये देखील पाळी मागे पुढे झालेली आपल्याला आढळून येते.
ओके.
काही ज्या मुली आहेत त्या अँटीसायकॅट्रिक ड्रग घेतात, काही मुली ओसी पिल्स घेतात, त्या ओसी पिल्स मिस झाल्या तरी देखील पिरियड्स मागे पुढे होऊ शकतात. सो पिरियड्स मागे पुढे झाले म्हणजे प्रत्येक वेळी PCODच आहे असं नाही, काही आजारांमध्ये देखील ती मागे पुढे होते. त्यामुळे जवळच्या स्त्रीरोग तज्ज्ञांना भेटणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
मासिक पाळी लांबाई म्हणून आजकाल गोळ्या घेतल्या जातात, ते किती प्रमाणात योग्य आहे व त्या घेतल्यानंतर काय दुष्परिणाम होऊ शकतात?
खरं तर आम्ही ॲडवाईस करतच नाही. तुमची नैसर्गिक सायकल ही नैसर्गिक राहावं याच्यावरच आमचा भर असतो. पण अगदीच जर पाळी लांबवण्यासाठी तुम्हाला गोळी घ्यायचीच झाली तर ती कुणीतरी मैत्रिणीनं सांगितलं आहे किंवा परस्पर मेडिकलमध्ये जाऊन न घेता ती डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलेलीच बरी. कारण ह्या गोळ्या परस्पर घेतल्यामुळे तुम्हाला ब्लोटिंग होऊ शकतं, ॲसिडिटी होऊ शकते, काही हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन तुमचं हेवी ब्लिडिंग होऊ शकतं, पोटामध्ये दुखू शकतं. त्यामुळे माझा सल्ला असा असेल, अगदीच गोळी घेण्याची वेळ आली तर डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या.
व त्याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात?
फारसे असे खूप हानिकारक असे दुष्परिणाम नाही आहेत, पण जर तुम्ही सल्ल्याने घेतलं तर तेही होणार नाहीत.
ओके.
म्हणजे हेच ॲसिडिटी होणं, गॅस्ट्रायटिस होणं, मळमळणं, हेवी ब्लिडिंग होणं, पोटात दुखणं यासारखे दुष्परिणाम आढळतात.
ओके. अच्छा. प्रेग्नेन्सीपूर्वी महिलांनी कोणती काळजी घेतली पाहिजे?
प्रेग्नन्सीपूर्वी महिलांनी तिची शारीरिक आणि मानसिक क्षमता आहे का प्रेग्नन्सी ठेवण्यासाठी हे माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तिने डॉक्टरांकडे जाऊन प्री प्रेग्नन्सी कन्सल्टेशन करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. कारण प्रेग्नन्सी ठेवताना हे काही हॉर्मोनल इम्बॅलन्स आहेत का ते रूल आउट करणं खूप गरजेचं आहे. प्रोलॅक्टिन, थायरॉइड याच्यासारखे हॉर्मोनमध्ये जर बिघाड झालेला असेल आणि त्या दरम्यान जर तुम्ही प्रेग्नन्सी ठेवली तर बाळामध्ये काही मानसिक विकृती निर्माण होण्याचे चान्सेस असतात.
ओके.
त्यामुळे साधारणतः असं पाहिलं जातं की पहिल्या 11व्या आठवड्यापर्यंत बाळ स्वतः थायरॉइड तयार करत नाही. अशा वेळी ते बेबी मदरच्या थायरॉइडवर जास्त डिपेंड राहतं ग्रोथसाठी आणि मदरला जर हायपोथायरॉइडिझम असेल, तिच्याच शरीरात जर थायरॉइड कमी असेल आणि तुम्ही अशा वेळेस कन्सिव्ह केलं तर बाळामध्ये मेंदूच्या विकार आपल्याला जास्त आढळतात. बऱ्याच वेळेला काही न्यूट्रिशन डेफिशियन्सी देखील असते स्त्रियांच्यामध्ये.
अच्छा.
रक्ताचं प्रमाण कमी असतं, फॉलिक ॲसिडची कमतरता असते. फॉलिक ॲसिड जर कमी असेल तर बाळाच्या ब्रेनच्या डेव्हलपमेंटमध्ये किंवा स्पाईनच्या डेव्हलपमेंटमध्ये बऱ्याच विकृती जसे स्पायना बायफिडा यासारख्या विकृती आढळतात. काही वॅक्सिन्स आहेत, जर तुम्ही फ्लूमध्ये कन्सिव्ह करणार, जर तुम्ही थंडीमध्ये कन्सिव्ह करणार असाल तर फ्लू वॅक्सिन घेतलेलं आधी चांगलं, किंवा तुमच्या पार्टनरला जर HBsAg positive असेल तुमचा पार्टनर तर तुम्ही हिपॅटायटिस बीचं वॅक्सिन आधीच कंप्लीट करून घेऊ शकता. काही स्त्रिया पिंपलच्या ट्रीटमेंटसाठी म्हणा, रेटिनॉइडसारख्या क्रीम चेहऱ्याला लावत असतात ज्या प्रेग्नन्सीमध्ये अलाउड नसतात, तर हे कन्सल्टेशन होणं फार गरजेचं असतं. काही आजार हे मदरपासनं बेबीला ट्रान्सफर होण्यापासनं आपल्याला वाचवता येऊ शकतात.
हो.
जसे थॅलेसेमिया मायनर जर पॅरेंट्स असतील तर बेबी थॅलेसेमिया मेजर होण्यापासून आपल्याला वाचवता येतं. सिकल सेल ॲनिमिया जर मदरला असेल तर अशा प्रेग्नन्सीमध्ये व्यवस्थित काळजी घेऊन ती प्रेग्नन्सी ठेवायची की नाही याबद्दल सल्ला देखील घेतला जातो.
ओके.
त्याचप्रमाणे तुम्ही जर तुम्हाला आधीच जर BP असेल, तुम्ही अंडरवेट असाल तर प्रॉपर डायटिशियनच्या अंडर जाऊन ते वेट प्रॉपरली गेन करून, तुमचं BP जर जास्त असेल तर तो कंट्रोल करून मग प्रेग्नन्सी ठेवल्यास अशी प्रेग्नन्सी हेल्दी आणि सुखकारक राहते. त्यामुळे काहीतरी ॲबनॉर्मल बेबी जन्माला येण्यापेक्षा जर तुम्ही व्यवस्थित कन्सल्टेशन घेऊन जर प्रेग्नन्सी ठेवली तर नक्कीच त्याचा फायदा होईल.
प्रेग्नन्सीमध्ये कोणता आहार घेतला पाहिजे?
खरं तर प्रेग्नन्सीमध्ये साधारणतः ज्यांचं वजन नॉर्मल आहे त्यांचं 10 किलोने थ्रूआउट प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढायला पाहिजे. जे ओबीज आहे त्यांचं 7 ते 8 किलोने ऑन अन ॲव्हरेज वजन वाढलं पाहिजे आणि ज्या अंडरवेट आहे त्यांचं 10 ते 12 किलोने थ्रूआउट प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढायला पाहिजे. म्हणजे काय, दिवसाला साधारणतः 300 कॅलरीज एक्स्ट्राचा आहार त्यांना घ्यायचा आहे. मी स्त्रियांना असं सांगेल की साधारणतः त्यांनी सकाळी लवकर उठावं. पॉवर पॅक फूड म्हणजे काय तर सुकामेवा, ड्रायफ्रूट्स, बदाम, अंजीर हे घ्यावं. मोस्टली प्रेग्नन्सीला पहिल्या 3 महिन्यामध्ये बऱ्याच जणींना वॉमिटिंगची तक्रार असते. अशा वेळी त्यांनी थोडं थोडं जेवण जेवावं, फ्रिक्वेंट मील्स घ्यावेत आणि सुकं अन्न सुरुवातीला सेवन करावं, म्हणजे बिस्किट, टोस्ट याचा आम्ही सल्ला सांगतो त्यांना. प्रथिनांचा जो वापर आहे त्यांच्या आहारामध्ये हा जास्त असला पाहिजे. तुम्ही उकडलेली अंडी, डाळी, कडधान्य, त्यानंतर पनीर यासारखे जे ज्यामध्ये मासे, अंडी, चिकन, मटन यासारखे जे प्रथिनांनी उपयुक्त प्रथिनांनी उच्च असे पदार्थ तुमच्या आहारामध्ये जास्त असणं गरजेचं आहे. कार्बोदकांमध्ये तुम्ही भात, चपाती याचा समावेश जास्त करू शकता. त्यानंतर जे फॅट आहे जसे गाईचं तूप याचा देखील, पंचामृत याचा समावेश तुमच्या आहारामध्ये तुम्ही करू शकता. मोस्टली स्त्रिया प्रेग्नन्सीमध्ये ॲनिमिक असतात, म्हणजे त्यांचं हिमोग्लोबिन कमी असतं, तर अशा स्त्रियांनी पालकाचा समावेश त्यांच्या आहारामध्ये करावा, बीटाचा ज्यूस घ्यावा, खजूर, काळे मनुके, अंजीर, लाल रंगाची फळं, लोखंडाच्या कढईत बनवलेल्या भाज्या याचा समावेश आहारामध्ये करावा. फॉलिक ॲसिडसाठी देखील पालक आणि लेटूससारख्या भाज्या त्यांच्या आहारामध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. याचबरोबर 7-8 तासाची शांत झोप, भरपूर पाणी पिणं देखील गरजेचं आहे. HH omega जे आपल्या तेलबियांमध्ये जास्त आढळतं, सूर्यफुलाच्या बिया, पंपकिन सीड, भोपळ्याच्या बिया याच्यामध्ये HH ओमेगाचं प्रमाण जास्त आहे. हे देखील आहारामध्ये ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे.
नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी काय केलं पाहिजे व कोणते व्यायाम केले पाहिजेत?
खरं तर नॉर्मल डिलिव्हरीसाठी 3S फार इम्पॉर्टंट आहे: स्टॅमिना, स्ट्रेंथ आणि स्ट्रेस मॅनेजमेंट. स्टॅमिना आणि स्ट्रेंथ वाढवण्यासाठी तिने लवकरच म्हणजे प्रेग्नन्सी राहिले त्या दिवसापासूनच व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला तिने हलके हलके व्यायाम म्हणजे 45 मिनटं चालणं, हलकी हलकी योगासनं म्हणजे बटरफ्लाय, बद्धकोनासन, सुप्तकोनासन यासारखे सिम्पल सिम्पल योगासनं करणं गरजेचं आहे.
हो.
पण जशी प्रेग्नन्सी ॲडव्हान्स होत जाईल, तिसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यानंतर चौथा, पाचवा किंवा नवव्या महिन्यापर्यंत तिने ह्याच व्यायामाची तीव्रता थोडीशी वाढवली पाहिजे. तर आम्ही याच्यामध्ये त्यांना मलासन करायला जास्त सांगतो किंवा डक वॉक करायला सांगतो. डक वॉक म्हणजे पूर्वी सांगितलं जायचं की नॉर्मल डिलिव्हरी व्हावी म्हणून फरशी पुसून घ्या.
हो.
तो जो आहे प्रकार दोन पायांनी चालणं, याच्यामुळे होतं काय की की जे पेल्विक फ्लोअरमधले मसल्स आहेत ते मसल्स हे फ्लेक्झिबल होतात आणि नॉर्मल डिलिव्हरीच्या दरम्यान बाळाचं डोकं खाली यायला अजून सहज होतं. आणि जे काही आता स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे प्रसूतीच्या दरम्यान प्रवाहन करताना ते बाळ लवकर खाली यावं म्हणून काही श्वासाचे टेक्निक्स असतात, जसं लमाज टेक्निक यासारखे काही टेक्निक्स शिकून घेणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यामुळे प्रसूती ही सुखकारक होईल.
मेनोपॉज म्हणजे काय व ह्या टप्प्यावर महिलांनी कोणती काळजी घेतली पाहिजे?
मेनोपॉज म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल पॉज होणं. म्हणजे जशी स्त्रियांची वय 40च्या पुढे जायला लागतं तसं हळूहळू शरीरात काही हॉर्मोनल चेंजेस व्हायला लागतात. इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन या हॉर्मोनचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागतं. स्त्रीबीजाचा साठा शरीरातला कमी व्हायला लागतो आणि या कंडिशनमध्ये स्त्री ही वेगळ्या मानसिक सिच्युएशनमधनं जात असते. याच्यामध्ये पाळी अनियमित होते, रात्रीची शांत झोप लागत नाही, हॉट फ्लॅशेस म्हणजे एकदम गरम झाल्यासारखं तिला व्हायला लागतं, लघवीला वारंवार यायला लागतं, लघवीला इन्फेक्शन व्हायला लागतं, वजन वाढायला लागतं, माथ्यावरचे केस कमी व्हायला लागतात, त्वचा कोरडी आणि रुक्ष व्हायला लागते, थोडंसं अँड्रोजनचं प्रमाण वाढल्यामुळे चिनभोवती केस यायला लागतात. यामुळे एक अस्थिरता, एक इमोशनल बदल तिच्या आयुष्यामध्ये हा घडत असतो. ती खूप चिडचिड व्हायला लागते. तर अशा वेळी तिच्या घरातल्यांनी तिला मानसिक आधार देणं खूप गरजेचं आहे. आणि हे जे काही घडते ते हॉर्मोनल तिचं जे काही पेरिमेनोपॉझल फेज आहे याच्यामुळे घडते हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. याच्यातनं जर तिला बाहेर जर पडायचं असेल तर अशा स्त्रीने संतुलित आहार घेणं खूप गरजेचं आहे, कॅल्शियमयुक्त आहार घेणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मानसिक शांतता यावी यासाठी योगासनं, ध्यान, आपली आवडती छंद जोपासणं, पुस्तकं वाचणं, जे आपल्याला आवडतं त्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ब्रेनमध्ये हॅपी हॉर्मोन सिक्रेट होऊन तिचं जे काही ताण आहे, तिचा जो काही नैराश्य आहे ते याच्यामुळे कमी व्हायला नक्कीच मदत होते. काही फायटोएस्ट्रोजन्स आहेत, सोया यासारखे पदार्थ आहारामध्ये ठेवले पाहिजेत तिने. शतावरीसारखे जे काय आयुर्वेदिक औषधे आहेत ते तिच्या आहारामध्ये असायला हव्यात. या फेजमध्ये स्त्रियांनी मोस्टली वेटलिफ्टिंगचे व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, कारण शरीरातली जी बोन डेन्सिटी आहे ती यावेळेस कमी झालेली असते, म्हणून वेटलिफ्टिंगचे व्यायाम, योगासनं हे करणं देखील गरजेचं आहे. यामुळे ती नक्कीच सकारात्मक दृष्टिकोनातून या फेजमधनं बाहेर पडेल.
किशोरवयीन मुलींमध्ये होणाऱ्या हॉर्मोन बदलांबद्दल तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
खरं तर किशोरवयीन मुलींमध्ये जे हॉर्मोनल बदल घडतात आहे याचं कारणच आहे त्यांची चुकीची लाईफस्टाईल, त्यांचं वाढलेलं वजन. वाढलेल्या वजनामुळे चरबी जास्त वाढते आणि चरबी जास्त वाढल्यामुळे हॉर्मोनमध्ये बदल घडतोय. तर त्यांनी वजन नियंत्रित ठेवणं खूप गरजेचं आहे, व्यायाम करणं गरजेचं आहे, मैदानी खेळ खेळणं गरजेचं आहे, योगासनं करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
पण आजकालच्यामुळे मुली मोस्टली TV, mobile किंवा अभ्यास कंटिन्युअस एका जागेवर करत राहणं, फास्ट फूड खाणं, जंक फूड खाणं, शुगर जास्त प्रमाणात खाणं, सॉल्टी फूड खाणं, यानं वजन कमी होण्यापूर्वी वजन कमी होण्याच्या ऐवजी ते वजन त्यांचं वाढतं आहे. तर त्यांनी त्यांच्या आहाराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपला आहार संतुलित कसा असेल याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. शिवाय डे टू डे लाईफमध्ये जे काही प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर आपण करतोय तो टाळावा, कारण याच्यातने काही मायक्रोफायबर्स पुन्हा एंडोक्राईन ग्लँड्सच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करून हॉर्मोनल इम्बॅलन्स करतात, तो कमी झाला पाहिजे. जे काही चायनीज फास्ट फूड याच्यामध्ये सिंथेटिक फूड कलर्स आहेत त्याच्याने देखील प्रॉब्लेम क्रिएट होत आहे. तर बाहेरचं खाणं शक्यतो टाळावं आणि नैसर्गिक जी जीवनशैली आहे ती अवलंबली पाहिजे, जेणेकरून त्यांचे हॉर्मोनल चेंजेस होणार नाहीत.
ती अवलंबावी. स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहे. त्याची कारणे काय आहेत व त्यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे?
बरोबर आहे. भारतामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण हे 1 नंबरला आहे. याचं कारण म्हणजे आत्ता जे उशिरा मातृत्व घेतलं जात आहे किंवा मूल न होणे, याच्यामुळे स्तनपेशींना दीर्घकाळ हॉर्मोनल उत्तेजन मिळून कॅन्सरला अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होते आणि कॅन्सरचं प्रमाण वाढतंय. खरं तर प्रेग्नन्सी किंवा एक डिलिव्हरी होऊ देणं म्हणजे कॅन्सरचे रिस्क कमी करणं आहे. बाळाला आईने साधारणतः 1 ते 1.5 वर्ष पाजणं म्हणजे कॅन्सरची रिस्क कमी करणं आहे. तसेच आजकाल काय झालेलं आहे की वजनचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, चरबीचं प्रमाण वाढल्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स वाढलेला आहे आणि त्यातूनच कॅन्सरचं प्रमाण देखील वाढलेलं आहे.
हो.
आजकाल आपल्या दैनंदिन डे टू डे लाईफमध्ये प्लास्टिकचा वापर वाढलेला आहे, भाज्यांवर पेस्टिसाइड्स मारले जाते, औषधं मारले जातात, त्याचं देखील आपण इंजेक्शन करतो आहे आणि त्यामुळे कॅन्सरचं प्रमाण हे अधिक वाढलेलं आहे.
हो. हो.
आणि असं बघितलं जातं जसं वय वाढतं तसं कॅन्सरचं प्रमाण वाढतं. मेनोपॉजनंतर, रजोनिवृत्तीनंतर ज्या स्त्रियांमध्ये अधिक वजन वाढतं त्यांच्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं दिसतं. तेच शेवटी जे चरबी वाढते त्याच्यामुळे इस्ट्रोजनचं सिक्रेशन होऊन कॅन्सरचं प्रमाण वाढतं.
कॅन्सर प्रमाण.
अनुवांशिकता हे पण एक रिझन आहे. जीनचं जे म्युटेशन होतं आहे, इनहेरिटेड म्युटेशन होतं आहे, जसं असं म्हटलं जातं की आत्याला कॅन्सर असेल, आजीला कॅन्सर असेल तर त्यांच्या सिबलिंग्समध्ये कॅन्सर व्हायचं प्रमाण वाढलेलं दिसतं.
वाढलेलं दिसतं.
अल्कोहोल किंवा स्मोकिंगचं प्रमाण पण आजकाल स्त्रियांमध्ये वाढलेलं दिसतंय, त्यामुळे देखील कॅन्सरचं प्रमाण वाढतंय. काही काही मुलींना लवकर पाळी येते आणि त्यांची पाळी उशिरा जाते, त्यामुळे देखील आजकाल कॅन्सरचं प्रमाण वाढतं, कारण तितका जास्त वेळ इस्ट्रोजन तिच्या ब्रेस्टवर काम करत राहतं आणि मग ते कॅन्सर अधिक आढळलेला आपल्याला आढळतो. स्त्रिया आजकाल OC pills घेत आहेत, हॉर्मोनल पिल्स घेत आहेत किंवा जी HRT therapy घेतली जाते ती तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच खरं तर घेतली पाहिजे.
हो.
परस्पर खूप high estrogen pills, emergency pills घेतलेल्या जातात आजकाल, त्या खूप हाय इस्ट्रोजन पिल्स असतात आणि त्यामुळे कॅन्सरचे रिस्क ही वाढत चाललेली आहे.
ओके.
आता याच्यावर काळजी जर घ्यायची झाली तर लवकर लग्न करणं, मी असं सांगेल की 28ला लग्न करून 30च्या आत एक मूल होणं गरजेचं आहे, की पुढे त्याला तुम्ही 1.5-2 वर्ष पाजलं पाहिजे.
गरजेचं आहे.
कारण आजकाल करिअर ओरिएंटेड स्त्रिया आहेत, अगदी 32, 33, 35व्या वर्षी देखील त्या पहिल्या मुलाचा चान्स घेत आहेत.
हो.
तर जितका माझा सल्ला असाच असेल की लग्नानंतर जितकं लवकरात लवकर तुम्ही पहिल्या मुलासाठी प्लॅनिंग कराल तितकं तुमचं आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगली गोष्ट राहील. तुमच्या सवयी बदला, स्मोकिंग, अल्कोहोल जर तुम्ही घेत असाल तर त्याचं प्रमाण कमी करा.
लवकर लग्न का इम्पॉर्टंट आहे महिलांच्या आरोग्यासाठी?
खरं तर आजकालच्या स्त्रिया ह्या करिअर ओरिएंटेड आहेत, त्या मोस्टली आधी सेटल व्हायला पाहतात आणि नंतर मग लग्न करायचं असं कपलचा विचार असतो. पण अगदी 35व्या वर्षानंतर त्या प्लॅनिंग करायला लागतात. परंतु माझं सांगणं असं असेल की शक्यतो त्यांनी लवकर लग्नानंतर पहिल्या मुलासाठी लवकरच प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही जितका उशिरा मुलाचा तुम्ही मुलासाठी प्रयत्न करताल तितका वेळ हॉर्मोन्स तुमच्या स्तनपेशीवर काम करत राहतात आणि त्यामुळे कॅन्सरला, ब्रेस्ट कॅन्सरसारख्या आजारांना अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होते आणि पुढे जाऊन ब्रेस्ट कॅन्सरसारखे आजार तुमच्यामध्ये डेव्हलप व्हायची रिस्क असते. कधीकधी खूप उशिरा लग्न केल्यामुळे स्त्रीबीजाचा साठा देखील संपतो आणि योग्य प्रेग्नन्सी राहायला जो काळ असतो तो घालवल्यामुळे प्रेग्नन्सी देखील राहत नाही आणि इन्फर्टिलिटी डेव्हलप होऊ शकते. स्त्रीबीजाची जी क्वालिटी आहे ती देखील हळूहळू कमी कमी होत चालते, त्यामुळे देखील प्रेग्नन्सी राहायला अडचण निर्माण होऊ शकते.
हो.
शिवाय आजकाल पुरुष आणि कपलमध्ये पाहताल तर स्ट्रेस देखील असतो.
हो.
स्ट्रेस ह्या फॅक्टरमुळे धातू आणि स्त्रीबीजाची क्वालिटी याच्यावर परिणाम झालेला असतो आणि पुन्हा इन्फर्टिलिटीचे चान्सेस हे जसं वय वाढतं तसं ते वाढत चालतात.
वाढत.
त्यामुळे लवकरच प्लॅनिंग करून योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि तुमचं आयुष्य सुखकर करा.
महिलांनी स्तनाच्या आरोग्याची तपासणी कशी करावी व त्याची कोणती लक्षणे लक्षात घ्यावीत?
खरं तर महिलांनी स्वस्तन परीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. शक्यतो पाळी झाल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी हे स्तन परीक्षण करावं. महिन्यातनं एकदाच करावं, शक्यतो आरशासमोर उभं राहून करावं.
साधारणतः प्रत्येक ब्रेस्टचे 4 भाग करावेत आणि 3 फ्लॅट फिंगरने प्रत्येक क्वाड्रंट हा प्रेस करून बघावा, कारण चिमटीमध्ये जर तुम्ही त्याचं ब्रेस्ट एक्झामिनेशन केलं तर तो लंप प्रॉपरली हातामध्ये येणार नाही. तर ते ब्रेस्ट ह्या तिन्ही बोटे प्रेस करून चारही क्वाड्रंटमध्ये व्यवस्थित चारही बाजूंनी प्रेस करून बघणं खूप गरजेचं आहे. आणि हातामध्ये जर काही लंप जाणवला तर जवळच्या डॉक्टरांना दाखवणंही खूप गरजेचं आहे. तसेच काही निपलमधनं काही स्राव येतो आहे का, काही येलोइश किंवा रेडिश कलरचा स्राव येतो आहे का बघणं खूप गरजेचं आहे. ते निपल रिट्रॅक्टेड झाले का, आतमध्ये खेचले का, असं जर काही जाणवलं तर डॉक्टरांना जवळच्या जाऊन भेटणं गरजेचं आहे. ती जी स्किन आहे, ब्रेस्टवरची स्किन, ती काय डिस्कलर्ड झालेली आहे का, त्याच्यावर काही संत्र्याच्या सालीसारखे पिट्स आहेत का, किंवा काही तिथे जखम झालेली आहे का, अल्सरेशन झालेलं आहे का, हे बघणं देखील गरजेचं आहे. जर असं काही आढळलं तर तुम्ही लवकरच डॉक्टरांकडे जाऊन ब्रेस्ट कॅन्सरचं अर्ली स्टेजमध्ये निदान करून तो आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. म्हणून लेट जर झालं तर मात्र मग खूप प्रॉब्लेम्स होऊ शकतात. म्हणून स्वपरीक्षण केलं तरच ह्याचं निदान लवकर होऊ शकतं. म्हणून स्वपरीक्षण करणं खूप गरजेचं आहे.
HPV लसीकरण कितपत महत्त्वाचे आहे?
आत्ता भारतामध्ये ब्रेस्ट कॅन्सरनंतर सर्वायकल कॅन्सर हा नंबर 2चा व्हायरस आहे, जो HPV human papilloma व्हायरसमुळे होतं. याचं जर लसीकरण केलं तर आपल्याला जवळपास 90% प्रोटेक्शन आणि लाँग टर्म प्रोटेक्शन मिळतं. म्हणजे काय, तर हे HPV vaccine तुमचं cervical cancer plus genital cancer, vaginal cancer, genital wart याच्यापासून तुम्हाला संरक्षण देतो. पुरुषांमध्ये देखील ॲनल कॅन्सर, पेनाईल कॅन्सर याच्यापासून देखील HPV vaccine हे प्रोटेक्शन देतं. त्यामुळे ते घेणं खूप गरजेचं आहे.
HPV ही लस कोणी व कधी घेतली पाहिजे?
भारतामध्ये HPV वॅक्सिनेशनचे 2 पर्याय उपलब्ध आहे. एक म्हणजे सर्विरॅक्स आणि दुसरं म्हणजे गार्डासिल. तर साधारणतः 9 ते 14 वर्षापर्यंत याचे 2 डोस असतात. पहिला डोस जर आज घेतला तर 6 महिन्यांनी दुसरा डोस, आणि 15 वर्षाच्यापासून 45 वर्ष वयापर्यंत 3 डोस असतात. आज एक डोस घेतला तर 1 ते 2 महिन्याच्या अंतराने दुसरा डोस आणि तिसरा डोस 6 महिन्यानंतर. अगदी चांगले वॅक्सिन आहे, 95% एफिकेसी आहे. या वॅक्सिनबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. तर मी प्रत्येक पालकांना सांगेल की त्यांची मुलगी 9 वर्षाची झाल्यानंतर जवळच्या स्त्रीरोग तज्ज्ञांकडे जाऊन तुम्ही HPV या लसीकरणाबद्दल जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
हां मॅडम, ही माहिती लोकांना खूप साऱ्या लोकांना माहीत नाही, तरी लोकांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं गरजेचं आहे. मानसिक आरोग्याचा स्त्रीरोगांवर कसा प्रभाव पडतो?
खरं तर आजकालच्या स्त्रिया ह्या मल्टी टॅलेंटेड आहे, करिअर ओरिएंटेड आहे. तिला कौटुंबिक जबाबदारी असते, तशीच कामाची देखील जबाबदारी असते, मुलांची जबाबदारी असते. या सगळ्या कंडिशनमध्ये ती एका खूप अनामिक स्ट्रेसमध्ये असते, खूप जास्त स्ट्रेसमध्ये असते. हा जर स्ट्रेस खूप जास्त प्रमाणात झाला तर तिचा HPO axis हा डिस्टर्ब होऊन पाळी अनियमित तिची होऊ शकते. PCOD असणाऱ्या स्त्रियांमध्ये तर स्ट्रेसमुळे जास्त वजन वाढतं आणि अजून PCODच्या लक्षणांमध्ये तीव्रता आढळायला लागते आणि त्यामुळेच पुढे जाऊन पुन्हा इन्फर्टिलिटीसारखे प्रॉब्लेम्स डेव्हलप होऊ शकतात. अगदी प्रेग्नन्सीमध्ये देखील स्ट्रेस आला, खूप ताण आला तर गर्भपात होण्याची रिस्क असते किंवा अकाली प्रसूती होण्याची देखील रिस्क असते. एक आम्ही डिलिव्हरी झाल्यानंतर काही स्त्रिया पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये जातात की त्या नैराश्य आल्यामुळे देखील त्या नॉर्मल तिचं आयुष्य जगू शकत नाही. जसं मी मगाशी सांगितलं की मेनोपॉजमध्ये देखील स्त्रियांना एक प्रकारचं नैराश्य येतं, त्यांना आपण एकटेपणा असल्याची भावना येते, त्यांचा स्ट्रेस अधिक वाढतो.
हो.
जे काही ब्रेनमध्ये आणि त्याच्यामध्येही तो एक्सटर्नल स्ट्रेस असेल तर जे काही ब्रेनमध्ये सेरोटोनिनसारखे हॅपी हॉर्मोन्स सिक्रेट होणार असतात ते देखील होत नाही आणि अजून नैराश्य वाढण्यामध्ये भर पडते. तर ह्या मानसिक स्थितीचा नक्कीच तिच्या आरोग्यावर परिणाम होतो. म्हणूनच तिने हे संतुलन कसं करता येईल, आपलं योगा, मेडिटेशन, आहार व्यवस्थित ठेवणं, झोप शांत घेणं, याच्यातून ती नक्कीच तिचं जे काही मानसिक नैराश्य आहे ते ती दूर करू शकते. व्यायामामुळे तिच्या शरीरातले जे काही हॅपी हॉर्मोन्स आहेत ते सिक्रेट होतील आणि नैराश्य दूर होण्यामध्ये मदत होईल.
मदत होईल.
तिने तिचे छंद जोपासले पाहिजे, तिने वाचन केलं पाहिजे, तिला स्वतःला जे काय आवडतं ते तिने केलं पाहिजे, जेणेकरून जे काही मानसिक नैराश्य किंवा हा जो काही स्ट्रेस आहे ते कमी होण्यामध्ये तिला मदत होईल.
ते केलं पाहिजे. मदत होईल. मॅडम, आपण बघतो की आजकाल महिलांमध्ये पण स्मोकिंग आणि ड्रिंकिंगचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याचा त्यांच्या आरोग्यावर काय वाईट परिणाम होतो, जसे की PCOD किंवा प्रेग्नन्सीमध्ये?
खरं तर स्मोकिंग केल्यामुळे निकोटीन तिच्या शरीरामध्ये वाढतं, ज्याचा निगेटिव्ह ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हा तिच्या अंडाशयांवर येतो आणि स्त्रीबीजाची जी गुणवत्ता आहे ती कमी होते.
हो.
याच्यातूनच तिला इन्फर्टिलिटीसारखे प्रॉब्लेम्स डेव्हलप होतात. इवन ड्रिंकिंग केल्यामुळे देखील जे लिव्हरचा फॅट मेटाबॉलिझम आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होऊन तिचं वेट गेन होणं यासारखा प्रॉब्लेम क्रिएट होतो. इन्सुलिन रेझिस्टन्ससारखे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आणि यातून तिला टाईप 2 डायबिटीसचा धोका देखील संभवतो. आणि PCODचं बोलशील तर PCODच्या लक्षणांमध्ये याच्यामुळेच अजून हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन अजून लक्षणांमध्ये तीव्रता आढळते. प्रेग्नन्सीमध्ये एकतर बाळांमध्ये एक अल्कोहोल सिंड्रोम असतो, फिटल अल्कोहोल सिंड्रोम, तो डेव्हलप होऊ शकतो. बाळाच्या मेंदूमध्ये काही विकार निर्माण होऊ शकतात किंवा बेबी जरी राहिलं, एकतर राहण्यात अडथळा येतो आणि बेबी जरी राहिलं तरी ते बेबी वजनाने कमी असू शकतं किंवा त्याच्या प्रेग्नन्सीमध्ये गर्भपात होण्याची रिस्क असते किंवा अकाली प्रसूती होण्याची रिस्क ही अधिक वाढते. त्यामुळे जर प्रेग्नन्सी ठेवायची तर तुम्ही अल्कोहोल आणि स्मोकिंग हे बंदच केलं पाहिजे आणि मग प्रेग्नन्सी कंटिन्यू केली पाहिजे.
मॅडम, तुम्ही गेले 15 वर्षापासून स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करत आहात, तर तुम्ही आज स्त्रियांसाठी कोणता महत्त्वाचा सल्ला द्याल?
या 15 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की स्त्री स्वतःच्या आरोग्याला महत्त्वच देत नाही. ती कुटुंबियांसाठी सगळं काही करायला तयार असते, पण ती स्वतःच्या आरोग्याला मात्र दुर्लक्ष करते. तिने तसं न करता तिचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य कसं योग्य राहील ते बघणं खूप गरजेचं आहे, कारण ती सतत कुठल्या ना कुठल्या मानसिक तणावाखाली असते.
हो.
तिने तिचा आहार कसा संतुलित असेल हे बघणं खूप गरजेचं आहे. तसेच तिने पॅप्समिअरसारख्या टेस्ट करणं गरजेचं आहे. वेळोवेळी ब्लड इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे. स्वतःचं सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करणं गरजेचं आहे, जेणेकरून काही आजारांचं निदान हे लवकर होऊन ती लवकरच यातून बाहेर पडेल. म्हणजेच काय, तिने एक स्वतःला प्रायोरिटी देणं गरजेचं आहे, सेल्फ केअर करणं गरजेचं आहे, कारण यातूनच तिच्याबद्दल तिला स्वतःचं सेल्फ लव्ह डेव्हलप होतं आणि ती सकारात्मक दृष्टीने तिचं आयुष्य जगू शकेल.
Thank you ma'am, तुम्ही HealthVibe Mediaला वेळात वेळ काढून टाईम दिल्याबद्दल व एवढा चांगला मोलाचा सल्ला दिल्याबद्दल स्त्रियांसाठी देखील तुमचं खूप खूप आभार आहे.
तुझेही खूप धन्यवाद. माझ्या सख्यांचे, माझ्या मैत्रिणींचे खूप सारे प्रश्न तू आज सोडवण्यासाठी मला जी इथं आमंत्रित केलं त्याबद्दल मनापासून तुझे आभार.
त्याचबरोबर मॅडमच्या यूट्यूब चॅनलची लिंक देखील आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही मॅडमच्या यूट्यूब चॅनलला देखील भेट देऊ शकता. त्याचबरोबर इंस्टाग्राम चॅनलला देखील तुम्ही भेट देऊ शकता. धन्यवाद.
Thank you.